आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. माझ्या गोष्टीचे नाव आहे मेहनत. एका गावात एक खूप जुनं मंदिर होतं. ते मंदिर खूप जुनं व खूप स्वच्छ होतं. तिथं काही लोक काम करायचे, जसे की झाडू मारणे, आरती म्हणायचे व घंटा वाजवणे. त्याच्यात जो घंटा वाजवणारा असता तो खूप म्हातारा होत असतो. मग मालकांना जागा कमी पडण्यामुळे त्यांनी मंदिर थोडे मोठे केले. तिकडं गावातले लोक तर येऊच लागले, देशातले विदेशातलेही लोक येऊ लागले. मग मालकांनी विचार केले की आपण सगळ्या काम करणाऱ्या लोकांना सांगितले की इंग्रजी शिका. जो झाडू मारणारा असतो तो 3-4 दिवसात इंग्रजी शिकून जातो आणि जो आरती म्हणणारा असतो तो पण 15 दिवसात इंग्रजी शिकून जातो. पण जो घंटा वाजवणारा असतो तो म्हातारा असल्यामुळे त्याला काही इंग्रजी येत नाही. दुसऱ्या दिवशी तो मग मालकांकडे जातो आणि म्हणतो, मालक, मला तर इंग्रजी शिकताच येत नाही आणि मला इंग्रजी शिकायची गरजच काय, मला तर फक्त घंटाच वाजवायचा आहे. मालक म्हणता, सगळ्यांसाठी नियम सारखेच आहे, म्हणून तुला इंग्रजी शिकावेच लागेल. तुझ्याकडे फक्त दोनच ऑप्शन आहे, पहिला इंग्रजी शिकायचा आणि दुसरा काम सोडून द्यायचे. तो विचार करतो, अरे आपण इंग्रजी शिकून पाहिलं, आता आपल्याकडे दुसराच ऑप्शन आहे, काम सोडून द्यायचं. त्याने काम सोडून दिले. त्याला त्या मंदिरात खूप चांगले वाटायचे, म्हणून त्यांनी विचार केले, अरे आपण मंदिराजवळच काही केले. मग तो बघतो, अरे इथून तर पार्किंग आहे आणि इथून तर दुकाने आहे. मग तो ते दुकानं बघतो. तो म्हणतो, अरे इथं सगळे दुकान आहे, फक्त चहाची दुकान नाही. त्यांनी चहाची टपरी खोलली अन इलायची, गवती चहा असे फ्लेवर ठेवले. मग त्याला जागा कमी पडल्यामुळे त्यांनी टपरी थोडी मोठी केली आणि दूध, मसाला दूध, बिस्किट, पाणी असेही पदार्थ वाढवले. मग ते हॉटेल टपरीचे रूपांतर एक हॉटेलमध्ये झाले आणि काही दिवसांनी ते 3 स्टार हॉटेल झाले. विदेशातला एक मॅनेजर तिथे येतो आणि म्हणतो, अरे इथं किती स्वच्छता आहे, प्लॅनिंग पण छान आहे, आपल्याला इथलच्या मॅनेजरला भेटायला पाहिजे. दुसऱ्या दिवशी तो त्या मॅनेजरला भेटतो आणि म्हणतो, तुम्ही एवढी स्वच्छता केली आहे, प्लॅनिंग पण छान आहे. विदेशातला असल्यामुळे तो इंग्रजीतून बोलतो. जो मॅनेजरच्या हाताखाली काम करणार असतो तो म्हणतो तुम्हाला त्याला की तुम्हाला इंग्लिश येत नाही का? ते म्हणता नाही. मग तो म्हणतो, तुम्ही एवढ्या मोठ्या हॉटेलचे मॅनेजर पण तुम्हाला इंग्रजी येत नाही, तुम्हाला इंग्रजी यायला पाहिजे. जेव्हा तो ते म्हणतो ते खरंच ऐकण्यासारखे असते. जर मी इंग्रजी शिकलो असतो मग मी अजून घंटाच वाजवत राहिलो असतो, मी एवढ्या मोठ्या हॉटेलचे मॅनेजर झालो नसतो. या गोष्टीतून असे बोध भेटते की मेहनत करायशिवाय कोणतेच.